नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dipak Jadhav, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा हवामान शृंखलेमध्ये आपण वेळोवेळी तुम्हाला text message, audio, video message देत असतो. तर आज 1 जुन 2024 सायंकाळचे रात्रीचे 9 वाजले जवळपास आणि या काळात मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतो. काय झालं की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खात्यानं जे काही हवामान नैऋत्य मोसमी वाऱ्याविषयी जी काही लाईन आपल्याला दिली होती, डेडलाईन, ती लाईन साधारणपणे 1 जूनच्या आसपास केरळच्या किनारपट्टीवर मान्सूनचं आगमन होईल असं सांगितलं होतं, पण त्याच्या 2-3 दिवस आधीच आगमन झालेलं आहे. 2-3 दिवस आगमन झालेलं असलं तरी पण जो 7 जूनला जो मान्सून येतो तो आपल्याकडे येणार नाही, तो आपल्याकडे 15 जूनच्या आसपास मान्सून येईल. तर त्याआधी कशी कंडिशन असेल तर ते बघूया आपण. मी मागं जो मागे टेक्स्ट मेसेज पण दिला होता मागे, तर त्याप्रमाणे आज 1 जून आहे, वाऱ्याचा फ्लो जो आहे तो कमी झाला आहे. जो मागच्या 4 दिवसापूर्वी जो होता, एक तर रेमल चक्रीवादळ बंगालच्या उपसागरातून बांगलादेशकडे, आसामकडे, मेघालयकडे निघून गेलं. त्या चक्रीवादळामुळे साधारणपणे वाऱ्याचा जो फ्लो महाराष्ट्रावरून तर अरबी समुद्रावरून तो महाराष्ट्रावरून बंगालच्या उपसागराकडे वाहत होता आणि त्या काळामध्ये साधारणपणे 35 ते 45 किलोमीटर प्रति हवर्स इतक्या गतीनं वारे वाहत होते. त्या वाऱ्याने शेतीचं देखील नुकसान केलं आपल्या एवढ्या 5 दिवसामध्ये, या 5 दिवसात. तर याचं कारण असं की एक तर वारे हे कोरड्या भागातून वाहत आहे आपल्याकडे, अरबी समुद्रावरून वारे वाहत आहे, त्यामुळे पश्चिमेकडून पूर्वेकडे वारे वाहत होते रेमल चक्रीवादळाच्या इफेक्टमुळे. पण ते गेल्यानंतरही वारे वाहत आहे. तर 1010 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब अरबी समुद्रावर आहे आणि 1006 हेक्टापास्कल हा भूभागावर आहे, म्हणजे नाशिकवर, महाराष्ट्रावरती. इतका कमी दाब. काय असतं माहिती का, तुम्ही थर्मोडायनामिक जो काही इफेक्ट आहे याचा जर तुम्ही जर त्याचे जर रूल्स पाहिले तर जास्त दाबाकडून कमी दाबाकडे, जास्त दाबाकडून कमी दाबाकडे नेहमी उष्णतेचं किंवा वाऱ्याचं वहन हे होत असतं. तर आता जिथे जिथे हाय प्रेशर एरिया आहे, हाय प्रेशर एरियाकडून लो प्रेशर एरियाकडे वारे हे नेहमी वाहत असतात आणि त्याच्यामुळे वाऱ्याचा फ्लो हा मान्सूनच्या आगमनाच्या काळात वाढलेला दिसतो आपल्याला. आता वारा 2 दिवस कमी राहील, पण ते 3, 4 आणि 5 जूनला पुन्हा एकदा वाऱ्याचा फ्लो हा वाढलेला दिसतो.
आता साधारणपणे बऱ्याच शेतकरी मित्रांचे कॉल आले की दीपक भाऊ, कशा पद्धतीनं पाऊस कधी येईल नेमका. आज अशी परिस्थिती आहे की जून 2023मध्ये नाशिक जिल्ह्यात नवे नवे राज्यात खूपच पर्जन्यमान कमी झालं. त्याचा परिणाम हा धरण साठ्यामध्ये अगदी तळाला गेलं आहे आणि पाणी पिण्याच्या समस्या, जनावरांच्या चाऱ्याच्या समस्या खूप वाढल्या आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे आणि त्या काळामध्ये मान्सून कधी येईल ह्या विचारणा हवामान तज्ज्ञांना होत आहे. IMDने देखील घोषित केलं आहे की मान्सून तर केरळमध्ये दाखल झाला. तसं विचार केला तर तो 7 जूनलाच आपल्याकडे यायला पाहिजे. पण मुळात म्हणजे मॉडेल आधारित जर बघितलं तर मान्सून आपल्याकडे 15 जूनच्या आसपास मान्सून पूर्ण महाराष्ट्राला व्यापतोय. तर तो 7 जूनला येणार नाही, तर 2 दिवस उशीर होईल. पण त्याआधी पावसाच्या सिस्टम आपण ज्या मागच्या SMSमध्ये जसे दिल्या होत्या, तर तो कशा पद्धतीनं मान्सून आपल्याकडे येईल. आज 1 जून, उद्या देखील नाशिक जिल्ह्यामध्ये 2 जून, उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणपणे पावसाची शक्यता ही नाही आहे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये. तर साधारणपणे 3 जूनपासून नाशिक जिल्ह्यामध्ये वळीव पावसाची शक्यता तयार होते मॉडेलनुसार. 3 जूनपासून ते 13-14 जूनपर्यंत नाशिक जिल्ह्यात वळीव पावसाची शक्यता आहे. वळीव म्हणजे मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस जो आपण म्हणतो, पूर्वमोसमी पाऊस म्हणजे मान्सूनच्या यायच्या आधी जो पाऊस येतो तो पाऊस. तर त्या पद्धतीनं आपण बघतोय की ह्या काळात कसा पाऊस असेल. आता पूर्वमोसमी अवकाळी हे जे पाऊस असतात, हे पाऊस संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये 2000 गाव आहे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणपणे. तर हे 2000 गावामध्ये पाऊस काही होत नाही. हा अवकाळी पाऊस कसा होतो, तर आता मागचा जो राऊंड झाला त्याच्यामध्ये पाथर्डीकडे जो पाऊस झाला तर तो पाऊस साधारणपणे पाथर्डीकडे 80 मिलीमीटर पाऊस हा एक तासात झाला. म्हणजे अवकाळी पाऊस असे असतात की मॉडेल आधारित जरी 5 mm 10 mm दाखवत असले तरी तो पाऊस, अवकाळी पाऊस हा जास्त होत असतो. साधारणपणे 3 तारखेपासून जिल्ह्यात अवकाळी पावसाला वातावरण निर्मिती होईल आपल्याकडे. पण 4 जूनला देखील पावसाची चांगली शक्यता आहे. पण 5, 6 आणि 7 जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे, असं तरी आज मॉडेल फॉरकास्ट करताय. आणि त्याच्यानंतर देखील वळीव पाऊस हे पडत राहणार. पण त्याच्यानंतर आपल्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये 14 तारखेपर्यंत हे वळीव असणार आणि मान्सून हा 15 तारखेच्या आसपास मान्सून सक्रिय होईल. त्यानंतर जो झड पाणी असतो, म्हणजे भीज पाणी आपल्याकडे जे म्हणतात, लागून राहणारं पाणी, तो सुरू होईल आपल्याकडे. म्हणजे साधारणपणे लक्षात घ्या, 3 जूनपासून ते 12 जूनपर्यंत वळीव स्वरूपाचा पाऊस आपल्याकडे होईल, हे लक्षात घ्या. पण त्याच्यातही 5, 6 आणि 7 जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये हेवी रेनफॉल, मग त्याच्यामध्ये सिन्नरचा भाग, भगूर, देवळाली, नाशिक, ओझर, पिंपळगाव, त्याच्यानंतर चांदवडचा भाग, निफाडचा भाग, खालतं नांदगावच्या पश्चिम भाग, त्याच्यानंतर मालेगावचा भाग, सटाण्याचा भाग, कळवणचा भाग, बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ 70 ते 80% नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता ही 4, 5 आणि 6 जूनला आहे मोठ्या भागामध्ये. आणि पश्चिम पट्टा आहे तो पेठ, सुरगाणा, दिंडोरी, घोटी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, त्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता 4, 5 आणि 6 जूनला आहे आपल्याकडे, 6-7 जूनपर्यंत. म्हणजे हेवी रेनफॉल होऊ शकतो कदाचित त्या काळामध्ये. तसं 3 आणि 4ला इंटेन्सिटी थोडी कमी असली तरी पण पावसाला सुरुवात होईल. 4, 5, 6, 7 जून लक्षात घ्या या तारखा, तर त्या काळात आपल्याकडे चांगला पाऊस होऊ शकतो, हा एक भाग आहे. आता मित्रांनो, काय कसा पाऊस असेल यास देखील संबंधित देखील विचारणं होते. आपण जो अंदाज देतो, माझा अंदाज देण्याच्या ज्या पद्धती ते 25 पॅरामीटर्स आहे माझे सगळे मॉडेल, IMDचे मॉडेल असेल, IMDचे आणि विदेशी मॉडेल यांना फॉलो करून, स्कायमेट आहे यांना सगळ्यांना फॉलो करून मी एक अंदाज काढतो. आपण ढगाकडे पाहून किंवा पंचांगात पाहून अंदाज देत नाही, शास्त्र आणि विज्ञाना आधारित हा अंदाज माझा असतो आणि मॉडेल जे फॉरकास्ट करतं तेच आम्ही दाखवतो. मी जर सांगितलं तर 1 तारखेला पाऊस येईल, कदाचित मोसमी पाऊस जी लाईन आहे मान्सूनची, साऊथ वेस्ट मान्सून आहे, ही लाईन जर हळूहळू सरकत असली उत्तरेकडे, तर कदाचित हा जो पाऊस मी सांगितला तो पाऊस 2 दिवस उशिरा होऊ शकतो. म्हणून आपण जो 1ला पाणी सांगितला तो 3ला होईल, कदाचित 3ला सांगितलं तो 4ला होईल, पण पाऊस येणार, हा एक भाग असतो त्याच्यामध्ये. बरं, आता अनेक लोकांनी प्रश्न विचारले की भाऊ पाऊस कसा असेल यंदा. तर हे बघा, जो काही पॅसिफिक ओशन आहे, पॅसिफिक ओशन म्हणजे काही फेनोमेना घडत असतात, म्हणजे एल निनो आणि ला निना ह्या ज्या घटना पॅसिफिक ओशनमध्ये घडत असतात बघा. तर पूर्वी काय होतं, पूर्वी 3-3 वर्षाचे त्याचे हे असत रोटेशन, 3 वर्ष एल निनो आणि 2-3 वर्ष ला निनाचा प्रभाव असायचा त्याच्यामुळं. पण आता तसं नाही आहे. मागचा बघा, एल निनो सक्रिय झाल्यानंतर तो साधारणपणे आपल्याकडे 18च महिने राहिला फक्त. म्हणून एल्निनोचा प्रभाव कमी होऊन ला निना वाढतोय. त्याच्यामुळं आता न्यूट्रल कंडिशन असल्यामुळे आपल्याकडे जुलैपासून लो प्रेशर येऊन ते भारतात येतील आणि चांगला पाऊस पडेल. तसंच इंडियन ओशन डायपोल देखील न्यूट्रल कंडिशन म्हणजे पॉझिटिव्हकडे चालला, त्यामुळे तो हळूहळू पॉझिटिव्ह होणार. म्हणून जूनमध्ये जरी पाऊस सुरू झाला पण जूनमध्ये पावसाचं प्रमाण तितकंसं कमी राहील, पण पेरण्या होतील 100%. परंतु 15 जुलैनंतर 15 जुलै, जुलै महिना पूर्ण, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या काळामध्ये नाशिक जिल्ह्यात नवे नवे महाराष्ट्रामध्ये हेवी रेनफॉल राहील. त्यामुळे त्या काळात धरणं भरतील, नद्या पण वाहतील. हे सगळे मॉडेलचे अंदाजे माझे. मॉडेल जे फॉरकास्ट करतं त्यानुसार मी तुम्हाला प्रिडिक्शन हा अंदाज त्याकरता दिला आहे. धन्यवाद.